उचलली जीभ लावली टाळ्याला. काय आविर्भाव यांचा! खोटं बोला, रेटून बोला. माधुरी नष्टे आणि अजय नष्टे या सातारा आणि सांगली येथील उपजिल्हाधिकारी पदावरच्या भावा बहिणींबाबत खोटे आरोप केले गेलेत. हे दोघंही आपल्या कर्तृत्वाने उपजिल्हाधिकारी बनलेत. कर्तृत्वही साधं सुधं नाही, तर ज्या MPSC परीक्षेला 7-8 लाख विद्यार्थी बसतात त्यातून चौथ्या आणि 35व्या क्रमांकावर मेरिटमध्ये येणं हे काही येडागबाळ्याचं काम नव्हे, तसा अहवाल सांगली जिल्हाधिकाऱ्यांनी दिलाय. डोळ्यांच्या खाचा करून आणि दिवसाची रात्र करून अभ्यास करावा लागतो तेव्हा कुठे हे दिव्य पार होतं. मोजक्याच लोकांचं हे स्वप्न प्रत्यक्षात उतरतं. ग्रामीण भागातील सर्वसाधारण कुटुंबातून असे बहीण भाऊ राज्यातील सर्वोत्तम नागरी परीक्षा पास होत असतील तर ते फक्त त्यांच्या आई वडिलांसाठीच भूषणावह नाही, तर मोठ्या कष्टाने जिद्दीने मुलांना शिकवणाऱ्या सर्व आई वडिलांसाठी, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे. एवढंच नव्हे तर ते आज जिथे काम करतायत तिथल्या लोकांचं त्यांच्याबद्दलचं मत एकदा जाणून घ्या. प्रामाणिक मेहनतीने पुढे आलेल्या शिक्षकांच्या मुलांचा वापर तुमच्या फेक नरेटिव्हसाठी करताना जनाची नाही निदान मनाची तरी वाटायला हवी ना? तुम्हाला तर गरिबांचा खोटा पुळका होता ना? सरकारवर बिनबुडाचे आरोप करता करता तुम्ही ह्या थराला गेलात. एकनाथ शिंदे आणि सहकाऱ्यांच्या कामाला गोरगरिबांचा मिळणारा प्रतिसाद दाबून टाकण्यासाठी लोकांच्या डोळ्यात अशी धूळ फेकणार तुम्ही? कुठे फेडणार ही पापं?